Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर जिल्हा रिले स्केटिंग स्पर्धेत खेळाडूंचे घवघवीत यश. गोवा येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल सत्कार. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र राज्य रिले स्केटिंग संघटनेच्या वतीने आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा रिले स्केटिंग संघटनेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय स्पीड व रिले स्केटिंग स्पर्धांचे आयोजन औरंगाबाद येथील विभागीय क्रीडा संकुल येथे पार पडले. सदर स्पर्धेमध्ये अहमदनगर जिल्हा रिले स्केटिंग संघटनेच्या खेळाडूंनी भाग घेत अत्यंत चुरशीची लढत देत पदकांची लयलूट केली. पाहुयात हा निकाल. वैभव प्रदीप पाडोळे याने क्वाइड्स 1 सुवर्ण, 1 रौप्य, 1 कांस्य. तन्मय गोटे सुवर्ण आणि कांस्य. रोहित आव्हाड 2 कांस्य. वरद पेद्राम 1 सुवर्ण, 2 रौप्य. अर्सलान शेख 1 रौप्य, 1 कांस्य. जैनब शेख 1 सुवर्ण, 1 कांस्य. अक्रम शेख 1 सुवर्ण, 1 कांस्य. हमजा शेख सर्वोत्कृष्ट स्केटर 2 कांस्य. या खेळाडूंचे या यशाबद्दल संघटनेचे अध्यक्ष जिशान शेख यांनी खेळाडूंचे विशेष कौतुक करत मुलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष जिशान शेख समवेत टेनिस बॉल क्रिकेट संघटना संस्थापक सचिव सचिन गायकवाड, अक्षय चोपाडे, टीम टॉपर्स स्केटिंग अकॅडमीच्या अध्यक्षा सविता पाटोळे, NSP फाउंडेशनच्या नलिनी सुंदर पाटोळे, अविनाश गोटे, मुख्य प्रशिक्षक प्रदीप पाटोळे, सागर भिंगारदिवे, संदीप पेद्राम आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
मित्रांनो, मी प्रदीप सुंदर पाटोळे, अहमदनगर जिल्हा रिले रोलर स्केटिंग संघटनेचा सचिव. आज आपल्या मुलांनी राज्यस्तर स्पर्धेमध्ये भव्य दिव्य यश मिळवलं आणि त्यांच्या सत्कार सोहळ्यास आपण आज उपस्थित आहोत. आमच्या मुलांकडे कुठल्याही प्रकारचं अतिशय म्हणजे एक ग्राउंड असं जे एक्सपर्ट ग्राउंड म्हणावं तसं नसतानाही मुलांनी एवढी मोठी कामगिरी केली. 8 मुलं आली होती, सुवर्ण, कांस्य, रजत पदक आणि त्यामध्ये आम्हाला सर्वात मोठं यश म्हणजे उत्कृष्ट स्केटर असा बहुमान मिळाला. हे सर्व यश आणि ही कष्ट मुलांच्या आणि पालकांनी आमच्यावर ठेवलेला भरोसा आहे. मी शासनाला विनंती करतो की आम्हाला जर एक स्केटिंगचं उपयुक्त आणि सुंदर असं ग्राउंड उपलब्ध केलं तर आज 8च नाही तर आम्ही 8000 मेडल आणू आणि नगरचं नाव राष्ट्रीय तर नाही पण आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा उज्ज्वल करू. पण आमची विनंती असेल की आयुक्तांनी, जिल्हा क्रीडा अधिकारी असतील, क्रीडा आयुक्त असतील, यांनी आमचं गाऱ्हाणं ऐकावं आणि आम्हाला एक उपयुक्त असं मैदान उपलब्ध करून द्यावं, हीच आमची छोटीशी विनंती असेल.
आम्ही उन्हाळ्या सुट्टीमध्ये स्केटिंगचा क्लास लावला होता, पण 15 दिवसामध्येच स्पर्धा आली आणि सरांनी आणि सगळ्यांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांनी खूप उत्कृष्टपणे कामगिरी बजावली आणि खूप मेडल्स आणि हे मिळवल्याबद्दल त्यांचे खूप खूप पोरांचे पण आणि सरांचे पण आभार.
मी तसा वाड्या पार्कसाठी माझी नवीनच ओळख आहे, म्हणजे मी कधी काही वाड्या पार्कला गेलो नव्हतो, पण मुलाच्या निमित्ताने आता त्या ठिकाणी जाण्याची वेळ आली आणि मुलासाठी मी स्केटिंग गेम निवडला होता. माझ्याकडे काही असं ओळख वगैरे काही नव्हती, पण ग्राउंडवर गेला असता मला प्रदीप पाटोळे सर मिळाले. त्यांना विचारलं मी स्केटिंगचे क्लास घेतो, ते म्हणले मी घेतोय. त्यानंतर एक दीड महिन्यामध्येच औरंगाबाद या ठिकाणी स्केटिंगच्या मॅचेस होत्या, त्यासाठी मुलाला मी सरांनी मला सुचवलं की तुम्ही घेऊन म्हणजे का तुम्ही मुलाला खेळवा त्या स्केटिंगच्या मॅचेस. मी त्या सरांच्या म्हणण्यानुसार त्याला खेळवलं आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली नगर जिल्ह्यातील मुलांनी खूपच बक्षिसे मिळवले. त्यानिमित्त स्केटिंग टीमचे व सरांचे खूप खूप आभार.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.